दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी आणि भीमा नदीची आपण स्थिती पाहत आहोत. उजनी धरणातून सोडण्यात आलेलं पाणी, याचबरोबर भीमा नदीकाठी होत असलेला पाऊस, यामुळं भीमा नदी पंढरपूरमध्ये 92,104 क्युसेकनं सकाळी 10 वाजता वाहत होती आणि बंधारे आणि पूल जे ह्या भागातले आहेत ते सगळे पाण्याखाली गेले. जवळपास 13 बंधारे आणि पूल यावरून सध्या पाणी वाहत आहे, त्यावरची वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. उजनी धरणातून 40,000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. वीज निर्मितीसह 41,600 क्युसेकचा विसर्ग आहे आणि उजनी धरण जे आहे ते 101% इतकं भरलेलं आहे. यातलं पाणी कमी करण्यात आलेलं आहे सोडून, कारण काल 1 लाख क्युसेकनं पाणी सोडलं होतं. हळूहळू हा विसर्ग आता कमी करून 40,000 क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे आणि दौंडची जी आवक आहे ती 12,000 क्युसेकची आहे. उजनीच्या जलाशय परिसरामध्ये आणि जलाशय काठावर सगळं पाऊस असल्यामुळं पाण्याची आवक उजनीमध्ये जास्त आहे, त्याकरता पाण्याचा विसर्ग हा सुरू आहे. दरम्यान वीर धरणातून सोडण्यात आलेलं पाणी हे 3200 क्युसेक इतकं करण्यात आलं आहे. ते काल 7,800 क्युसेक होतं, तो विसर्ग कमी करण्यात आला आहे. तर दुसरीकडं म्हसवड इथला जो राजेवाडी मध्यम तलाव माण नदीकाठचा आहे तो तलाव 100% भरला आहे आणि ते जे द्वारविरहित हे प्रकल्प आहे त्यामुळं सकाळी 6 वाजल्यापासून या म्हसवड मध्यम प्रकल्पाच्या सांडव्यातून 7,800 क्युसेकनं पाणी हे माण नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळं माण नदीकाठच्या गावातील लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. दुसरीकडं उजनीच्या पाण्यामुळं भीमा नदीवरील आंबे चिंचोली ते उचराण बंधारा, पिराचे कोळ ते पटवर्धन परवली बंधारा, पिराचे कोळ ते खळवे पूल, अजनसोंड ते मुंढेवाडी बंधारा, नळी ते बठाण बंधारा, वाखरीचा लहान पूल, पंढरपूर दगडी पूल व बंधारा, शेळवे व कासाळगंगा पूल, सरकोली ते पुळूज बंधारा, सरकोली ते उचटाण पूल, सरकोली ते पुळूज बंधारा, पुळूज ते पुळूजवाडी ओढ्यावरील पूल आणि गुरसाळे ते कवठाळी बंधारा हे वाहतुकीसाठी बंद आहे. या सर्व पुलावरनं आणि बंधाऱ्यांवरनं सध्या पाणी वाहत आहे. दरम्यान आजचा पाऊस जर आपण पंढरपूर भागातला पाहिला तर तोही चांगला पाऊस पडलेला आहे. पंढरपूर शहरामध्ये आज सकाळी 8 वाजेपर्यंत 43 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. करकंब मंडळामध्ये 32, पटवर्धन कुरोली 34, भंडीशेगाव 35, भाळवणी 31, कासेगाव 35, तुंगत 21, चळे 39 आणि पुळूज मध्ये 54 मिलीमीटर पावसाची नोंद आज झालेली आहे. काल मुसळधार पाऊस पडला होता आणि आजही मध्यम स्वरूपाच्या पावसाची नोंद पंढरपूर तालुक्यामध्ये आहे. त्यामुळे पंढरपूर शहरातही सखल भागात अनेक ठिकाणी पाणी शिरलं होतं. रस्त्यांनाही नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं होतं.